नमस्कार ठाणेकरांचे प्रश्न सोडवण्यासाठी ठाणे दखल वृत्तवाहिनीचा पुढाकार तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी वेगाने वाहणारा वारा अंधार समुद्राच्या लाटा अंगावर झेलत ठाणेकर जलतरणपटोनी इंग्लंड ते फ्रान्स हे पार करून ठाण्याच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवलाय मानव मोरे आयुष तावडे व आयुष्य आखाडे या जलतरणपटूंनी केलेल्या कौतुकास्पद कामगिरीबद्दल आज ठाण्यात झालेल्या पत्रकार परिषदेत ठाण्याचे खासदार नरेश मस्के यांनी त्यांचा सन्मान करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत ठाणे महापालिकेच्या कैलासवासी मारुतराव शिंदे हे नियमित मारुतला मानव मोरे आयुष तावडे आयुष आखाडे या तिन्ही जलतरणपटूंनी इंग्लंड ते फ्रान्स हे सागरी अंतर भारताच्या प्राईड ऑफ इंडिया या संघात सहभागी होऊन पार केलाय प्राईड ऑफ इंडियाचे ए व बी हे दोन भारतीय संघ इंग्लंड मध्ये गेले होते प्राइड ऑफ इंडियाच्या ए संघामध्ये ठाण्याच्या मानव राजेश मोरे वयवर्ष वीस याची तर प्राइड ऑफ इंडियाच्या बी संघामध्ये आयुष प्रवीण तावडे वयवर्ष पंधरा व आयुषी कैलास आखाडे वयवर्षे चौदा यांची निवड झाली होती सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी प्राईड ऑफ इंडियाच्या ए मधील जलतरण पट्टून इंग्लिश खाडी पोहण्यास सुरुवात केली या संघातील मानव राजेश मोरे यांनी सागरी अंतर रिले पद्धतीने तेरा तास सदतीस मिनिटात तर अठरा जून रोजी प्राइड ऑफ इंडियाच्या बी या संघातील आयुष प्रवीण तावडे वै वर्ष पंधरा व आयुषी कैलास आखाडे वैवर्ष चौदा यांनी हे अंतर अकरा तास एकोणीस मिनिटात पूर्ण केलं आहे या तिन्ही जलतरणपटूचे आज खासदार नरेश मस्के यांनी कौतुक करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत जगातील सर्व जलतरण जलतरणपटूंचा एक स्वप्न असल इंग्लिश खाडी पोहून जाण्याचं शेवटच्या क्षणापर्यंत नामांकित जलतरण पट्टू हा प्रयत्न करत असतात यशस्वी होत नाहीत परंतु आपल्या ठाण्यातील वर्षाची ही मुलं इंग्लंड टू फ्रान्स अतिशय अवघड असा सागरी प्रवास आमचा मानव आहे मानवने तेरा तासांचा हा ता त्याचा विक्रम आहे आयुष्य आयुषी आहे अकरा अकरा तास पोहून इंग्लिश खाडी त्यांनी पार केलेली आहे हा एक विक्रम त्यांनी नेमलेला आहे विक्रम केलेला आहे आणि ठाणेकर आहेत आणि आम्हाला ठाणेकरांचा अभिमान आहे अत्यंत खडतर असे कष्ट घेऊन अनेक धोके सांभाळून काळजी न करता ही मुलं इंग्लिश खाडी पोहलेली आहेत पोहून गेलेली आहेत आपलं टार्गेट त्यांनी पार केलेलं आहे आणि ठाणेकरांच्या दृष्टीने ही फार मोठी गौरवास्पद गोष्ट आहे त्याचबरोबर त्यांचे पालक यांची सुद्धा कौतुक करणं गरजेचं आहे पाच फूट पाण्यामध्ये सुद्धा जेव्हा मुलगा पोहायला जातो तेव्हा पालक घाबरतात परंतु आपल्या मुलांच्या जीवाची पर्वा न करता एवढा खडतर प्रवास करण्याकरता आणि त्यांना तयार करण्याकरता पालक जे कष्ट घेत असतात त्यामुळे त्यांचंही कौतुक करणं गरजेचं आहे आज त्यांचा या ठिकाणी आज आम्ही सत्कार केलेला आहे त्यांना माझ्याकडून पुढील आयुष्यामध्ये आणि अनेक ते उपक्रम करणार आहेत त्यांना सुद्धा हार्दिक शुभेच्छा आणि पालकांचं सुद्धा कौतुक चॅनल पोहणं हे एक प्रत्येक स्विमरची इच्छा असते खूप कठीण प्रयत्न करावे लागतात थंड पाणी असलेले जलीफिश आणि इंग्लंड टू फ्रान्स शेचाळीस नॉटिकल मैल म्हणजे शेचाळीस किलोमीटर पेक्षा ते पंचावन्न ते साठ किलोमीटरचं अंतर हे सगळं पाण्यात पोहून जाणं आणि समुद्रामध्ये आपण बघितलं असेल तर भरती ओटीचा मोठा विषय असतो समुद्र तिथलं वातावरण सारखं बदलत असतं जेव्हा वातावरण वा वाता बदलतं तेव्हा कधी सोपं होतं कधी अजून कठीण होतं शांत वातावरणात शांत समुद्र असेल तर तिथे आव्हानं सगळ्या आव्हानाचा विचार करून आमचे कोच कैलास आकाडे यांनी प्रयत्नपूर्वक आखणी केली की पाणी थंड असणार आहे मग थंड पाण्यामध्ये बर्फामध्ये बसण्यासाठी बर्फात बर्फात कंटिन्यू मुलांना एक अर्धा अर्धा तासापासून सुरुवात करून एक दीड दोन तासापर्यंत त्यांचा स्टॅमिना वाढवला आणि हे सगळं करत असताना तिथे येणारे ज्या अड अडचणी आहेत त्यालाही सामोरं जाताना घाबरायचं नाही सामोरं जायचं ह्या यांनी मुलांना तयार केलं आणि ते करताना त्याच्यामुळे ते यशस्वी झाले असं म्हणता येईल त्याच्यामध्ये कोच उभी होती महापालिकेने त्यांना खूप सहकार्य केलं आणि राज्याचे उपमुख्यमंत्री खासदार या सगळ्यांनी म्हणून त्यांच्या सहकार्यामुळे हा इव्हेंट चांगल्या पद्धतीने होऊन पार करता आला हा एक टप्पा झाला पण याच्या पुढे नक्कीच त्याच्या पुढे सगळी मुलं आता चिन्मयानंद मिशनची स्वित्झर्लंडला सत्तावीस किलोमीटरची स्पर्धा आहे त्यात मानव सहभागी होणार आहेत बाकीची सगळी आणि यातले म्हणजे आहे एक्क्याऐंशी किलोमीटर केले आयुषनी एक्क्याऐंशी किलोमीटर जाऊन त्यांनी पूर्ण केले त्यांना बनवण्यासाठी त्यांचे कोच आणि त्यांचे प्रशिक्षक हे सर्वार्थानं प्रयत्न करत असतात जसं आपण सांगितलं की मुलांना नुसतं शिकवायचं नाही तर त्यांना त्यांच्या क्षेत्रामध्ये चांगल्या पद्धतीने यशस्वीरित्या न्यायचं ह्या ब्रिद वाक्यामुळे चांगल्या पद्धतीनं प्रशिक्षण देत त्यांनी हे इंग्लिश चॅनलचा टप्पा पार पाडलाय त्याबद्दल आमचे कोच को आणि सगळ्या मुलांचे आम्ही अभिनंदन करतो इंग्लिश खाडी बावीस मिलची असते म्हणजे आम्हाला सरळ सरळ बावीस मिल जाता येत नाही तो पाण्याचा करंट असतो आम्हाला फिरून जाऊन परत आज फ्रान्स मध्ये यायला लागतात टोटल फोर्टी सिक्सटी फोर्टी एट किलोमीटर झालेला आमचं अंतर हे अंतर पार करताना आम्हाला खूप अडचणी झाल्या जसं की आम्हाला पाणी खूप थंड होतं खूप जोरात होता आणि पाण्याच्या आतमध्ये जेलीफिश आणि खूप सारे वेगळे सी क्रिएचर्स होते त्यांच्यापासून आम्हाला खूप धोका होता तर हे सगळं आम्ही अडचणी पार करत आम्ही इंग्लिश चॅनल इंग्लिश खाडी पार सक्सेसफुली पार केली त्याचा आम्हाला ती खूप अभिमान वाटतोय माझं नाव आयुष प्रवीण तावडे आहे मी पंधरा वर्षाचा आहे मी एस एस पाच पकाडी या शाळेत शिकतो इंग्लिश चॅनलला खूप मोठा इव्हेंट आहे त्यासाठी आम्हाला तेवढीच प्रॅक्टिस पण करायला लागली तिथला मेन प्रॉब्लेम आहे तिकडचं थंड पाणी त्यासाठी आम्हाला सरांनी दररोज थंड पाण्याच्या बर्फात बसून आम्ही प्रॅक्टिस केली दररोज तीन तीन तास सराव करायचो आणि तिथलं तिकडे गेल्यावरती पण थंड पाण्यात सवय होण्यासाठी दररोज आम्ही एक एक तास तिकडे प्रॅक्टिस करायचो इव्हेंट दिवशी तिकडे इव्हेंट खूप होत्या जेलीफिश होते हे सगळे प्रॉब्लेम आम्ही फेस केले होते पण त्याला आम्ही मात करून तो इव्हेंट सक्सेसफुली अकरा तास एकोणीस मिनिटात करू शकलो याचा आम्हाला खूप अभिमान आहे अनुभव तर खूपच वेगळा होता कारण इथलं वातावरण आणि इंग्लंडचं वातावरण हे खूप त्यात फरक असतो इथे जे समुद्राचं पाणी असतं ते गरम असतं आणि तिथे इंग्लंडमध्ये गेल्यावर समुद्राचं पाणी खूप जास्त थंड होतं त्यासाठी आम्ही रोज आईसबाग घ्यायचो बर्फाच्या पाण्यात बसायचो आणि त्यासोबत जेलीफिश सील डॉल्फिन असे बरेच समुद्री प्राणी जे होते ते आम्हाला बघायला भेटले समुद्रात त्या जेलीफिश हे खूप पॉइन असतात त्यात खूप प्रमाणात जेलिफिश आहेत आणि त्यासोबत स्ट्रॉंग करंट म्हणजे करंट आपल्या फेवर मध्ये नव्हता पहिले चार तास त्यासोबत रात्रीचे तीन वाजता आम्ही जेव्हा स्टार्ट घेतली तेव्हा दोन तास आम्हाला अंधारात पोहावं लागलं ह्या सगळ्या अडचणींवर मात करून आम्ही इंग्लंड ते फ्रान्स हे अंतर पार केलं आणि त्यामागचा सपोर्ट आहेत आमची फॅमिली आमचे पॅरेंट्स कोच आणि तुम्हाला सगळ्यांचा सपोर्ट असा असेल थायलंड ते फ्रान्स ट्वेंटी टू नॉटिकल माइल्स म्हणजे फोर्टी सिक्स किलोमीटर हे टोटल अंतर आहे तसं बघायला गेलं तर फोर्टी सिक्स किलोमीटर हे अंतर खूप जास्त आहे तरी पण आम्ही अकरा तास एकोणीस मिनटं हे पोहून आमचा अम, रेकॉर्ड झाला इंडिया ऑल ओव्हर इंडियामध्ये त्यासाठी आम्हाला त्याच्याबद्दल खूप अभिमान वाटतो खुश आठवड्यापूर्वी चोवीस तारखेला माझ्या पायाला जखम झाली होती सरावादरम्यान टाईल्स घुसली होती पाया तर त्याच्यावर टाके टाकले होते अकरा टाके जाण्याच्या आधी टाके काढावे लागले पण जखम तशीच होती मग जेव्हा मी पाण्यात उतरली तेव्हा हा पाय मारता येत नव्हता जो माझा राईट लेग आहे तो पण तरी पण मेहनतीने जिद्दीने मी हे इंग्लिश चॅनल पार केलं आणि सगळ्या टीम चे सपोर्ट राज्यभरामध्ये मराठी आणि हिंदी वाद सुरू असा दुसरीकडे मात्र ठाण्यामध्ये काल रात्रीच्या सुमारास एका मराठी युवकाला ठाण्यातल्या था नागरिक मोबाईल दुकानामध्ये बेदम मारहाण करण्यात आले किंवा रिचार्ज मागण्यासाठी गेलेला हे युवकाला या ठिकाणी मारहाण करण्यात आलेले आहे खास करून का का हा जो काही युवक आहे हा या ठिकाणी आला असताना त्याने रिचार्ज मागितलं परंतु त्याला रिचार्ज न देता बेदम मारहाण करण्यात आले विशेष म्हणजे राज्यभरामध्ये मराठी आणि हिंदी वाद सुरू असताना आता गुजरातचे जे काही दुकानदार दुकानदाराच्या त्या दुकानदारांच्या आता त्याला मारहाण करण्यात आलेले आहे एकूण पाच जणांपैकी तीन जणांना ठाण्याचे नवपटा पोलीस ताब्यात घेतलेला आहे मराठी माणसाची होणारे गळशिपीसाठी राज्य सरकारच्या वतीनं प्रयत्न केले जात असताना दुसरीकडे अभिजात दर्जा राज्य सरकारच्या वतीने देण्यात आला आहे परंतु हा जो काही वाद आहे हा भविष्यात देखील संपणार नाहीये प्रकार किरण जाधव हा प्रामाणिक व्यक्ती आहे आणि एक सामाजिक कार्यकर्ता पण आहे मोबाईल रिचार्जच्या दुकानात गेला गेल्या वेळी वेळीच्या ठिकाणी व्हिडिओ मध्ये तुम्ही बघताय एक व्यक्ती छत्री घेऊन उभा आहे म्हणजे सात आठ जण एका व्यक्तीला खाली चोपून चोपून मारून मारून मारतात छत्रीच्या खाली त्याला डोक्याला किती कशा पद्धतीने मारला असेल हे कोणाला छत्रीमुळं अजूनपर्यंत दिसत नाही आता आम्ही दररोज प्लॅटफॉर्मवर एक वरून गाडी पकडतो तेव्हा आम्ही बघतो तिथं आजूबाजूला काय आहे म्हणजे यांची एक संघ यांचा एक ग्रुप आहे कोणी काय केलं की एखाद्या व्यक्तीला धावून मारतात आर्यातुळीची भाषा करतात म्हणजे हे योग्य नाही हे महाराष्ट्रात चाललं काय हे ठाणे ह्या ठाणे जिल्हा आहे आणि ह्या ठाणे जिल्हा हा संस्कृत जिल्हा आहे आणि या जिल्ह्यामध्ये एक सात आठ दहा जण भेड अवस्था त्याला मारत असेल तर त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो हे म मराठी माणसाला पटलेलं नाही हा मराठी माणसावर अन्याय झालेला आहे आणि किरण जाधव अशा ह्या व्यक्ती प्रामाणिक व्यक्तीला न्याय हा भेटलाच पाहिजे प्रकार असा घडला की काल रात्री मी ऑफिसमधून सुटल्यानंतर माझ्या मोबाईलचा रिचार्ज संपल्यामुळे ठाणा स्टेशन परिसरामध्ये मोबाईलच्या शॉपमध्ये गेलो की मला रिचार्ज मारण्यासाठी तर त्यांनी सुरुवातीला रिचार्ज नाही आहे तर त्यांना मी प्रश्न केला की तू रिचार्ज का नाही ठेवला आहे कारण इमर्जन्सीला लागतं तर ते बोलले नाही ते त्याच्यामुळे मी त्यांना विचारलं की एवढं मोठं तुम्ही दुकान चालवता आणि एक रिचार्ज का नाही ठेवू शकत हे ते त्यांना विचारल्यामुळे त्यांनी वाद सुरू केला आणि हातापाईला ढकलत बाहेर काढलं त्याच्यात मग काय झटापट झाली तर एकदम चार पाच जण आले आणि त्यांनी मला मारायला सुरुवात केली काय कारण सांगितलं नाही या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारे मराठी माणसाला कितपत योग्य आपल्या महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाला मारहाण होणं हे एकदम चुकीची गोष्ट आहे आणि हे परप्रांतीय लोक एकत्र येऊन हे सगळं करतात स्टेशन परिसरात तर त्यांची आहेत पण पोलीस केली हो पोलीस कंप्लीट केलेली आहे पोलिसांनी त्यातल्या तीन जणांना पकडलं असं पोलिसांनी मला सांगितलं त्याच्यावर पुढे कारवाई चालू आहे काय वाटतं न्याय मिळेल हो नक्कीच न्याय आपण घेणारच आहे न्यायासाठी गे, आपल्याला न्याया लढावंच हो लागणारच आहे